नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी कोण आहेत, त्यांची या ठिकाणी पात्रता, लाभार्थ्यांची लिस्ट कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता आपल्या मोबाईलमध्ये, याची आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचे या ठिकाणी लिस्ट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम या पोर्टलवरती यावे लागणार आहे. या पोर्टलचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला आवास सॉफ्ट यामध्ये तुम्हाला रिपोर्ट हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. या ऑप्शनमध्ये तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण रिपोर्ट, जे की तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला सोशल ऑडिट रिपोर्ट या ऑप्शनमध्ये तुम्हाला beneficiary detail details for verification यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे, जसं की महाराष्ट्र, आणि तुमचा जिल्हा आणि तुमचा ब्लॉक आणि त्यानंतर तुमचं गाव जे असेल ते गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. गाव या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी कोणत्या वर्षीचं हवं आहे तर या ठिकाणी पंचवीस सव्वीस आणि त्यानंतर या ठिकाणी कोणत्या योजनेमधून तर या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हे जे कॅप्चा देते ते कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला कॅल्क्युलेट करून टाकायचं आहे आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी नो डेटा फाउंड, जसं की आपण या ठिकाणी आपण वर्ष चेंज करून देखील या ठिकाणी टाकू शकता. कोणत्या वर्षीचे असतील ते डेटा या ठिकाणी ऑटोमॅटिकली या ठिकाणी येऊन जाईल. यामध्ये बघा, जसं की या ठिकाणी पंचवीस सव्वीस मध्ये नाही आहे तर चोवीस पंचवीसचे डेटा या ठिकाणी अवेलेबल आहे. तर हे डेटा तुम्हाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही. बेनिफिशरींचे या ठिकाणी नाव या ठिकाणी या कॉलममध्ये दिले आहे आणि त्यांचं स्कीमचं नाव काय आहे आणि फायनान्शियल इयर कोणता आहे हे सगळे डिटेल्स या ठिकाणी तुम्ही बघू शकता. यामध्ये जॉब कार्ड नंबर काय आहे, यामध्ये जॉब कार्ड नंबर आणि या ठिकाणी जे आहे हाऊस स्टेटस काय आहे, हाऊस सँक्शन झाला आहे का, कोणत्या लेवलला आहे, फाउंडेशन लेवलला आहे, हे तुम्ही या ठिकाणी तपासू शकता.
आणि या ठिकाणी सँक्शन कधी झाला आहे त्यांचं डेट देखील या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि सँक्शन जे अमाऊंट असेल त्या या ठिकाणी आवास योजनेसाठी जे अमाऊंट या ठिकाणी अमाऊंट रिलीज झाला आहे म्हणजे सँक्शन झाला आहे ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि टोटल किती इन्स्टॉलमेंट जे आहेत आतापर्यंत बेनिफिशरीला पोहोचले आहेत ते देखील या ठिकाणी बघू शकता तुम्ही. या बेनिफिशरीला दोन म्हणजेच पंधरा हजार प्लस आणि सतरा सत्तर हजार म्हणजेच टोटल पंच्याऐंशी हजार रुपये जे आहे अमाऊंट या ठिकाणी रिलीज झालेले आहेत, म्हणजेच या ठिकाणी पोहोचले आहेत. आणि या ठिकाणी इन्स्पेक्शन कशा पद्धतीने झालेले आहेत तर मोबाईल ॲपद्वारे, आणि कधी इन्स्पेक्शन झाला आहे आणि लास्ट अमाऊंट कधी ट्रान्सफर केला आहे याची संपूर्ण जे डिटेल्स आहे अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जे की यामध्ये जर तुम्हाला पी डी एफ किंवा एक्सेल जर तुम्हाला डाउनलोड करायचे असतील तर या ठिकाणी डाउनलोड पी डी एफ वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही जे पी डी एफ डाउनलोड करू इच्छिता त्याला या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावाचे जे आहे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे अमाऊंट किती ट्रान्सफर झाले आहेत म्हणजे किती अमाऊंट त्यांना भेटले आहे आणि किती जणांचे पात्रमध्ये नाव आहे ते या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. आणि या ठिकाणी काही जणांचे जे नाव आहेत यामध्ये दाखवत नाहीयेत, तर यामध्ये त्यांचं काय होऊ शकते, त्यांचं या ठिकाणी अ, अ, काही प्रोग्रेसमध्ये राहील. जसं की या ठिकाणी रिपोर्टमध्ये जाऊन आपल्याला यामध्ये beneficiary registered account frozen on verified या ऑप्शनमध्ये जे तुम्हाला यायचं आहे आणि या ऑप्शनमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ऑप्शनमध्ये तुम्हाला योजना सिलेक्ट करायची आहे प्रोग्रेसमध्ये असलेले, त्यानंतर तुमचं राज्य, त्यानंतर तुमचा जिल्हा, अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण डिटेल्स टाकायचे आहेत. ज्यांचं कोणाचं नाव या ठिकाणी दिसत नाहीये त्यांच्यासाठी आहे, म्हणजे जे इन प्रोग्रेसमध्ये आहेत त्यांचं ते या ठिकाणी टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. या ठिकाणी बघा त्यांचं नाव या ठिकाणी दाखवत नाहीये, तर त्याचं रिझन आहे की या ठिकाणी या याच्यामध्ये देखील या ठिकाणी बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर काय आहे, बेनिफिशरी कोण आहेत आणि त्यांचं व्हेरीफाईड झालेलं आहे का नाही, आणि जर रिजेक्ट झालेले असतील तर कोणत्या कारणांमुळे रिजेक्ट झालेलं आहे ते देखील या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचे जे आहे या ठिकाणी तुम्ही लिस्ट तपासू शकता आणि डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये घेऊ शकता. जसं की या ठिकाणी यांचं जे आहे रिजेक्ट झालं आहे, reject by bank as per the account number does not exist, तर या ठिकाणी अकाउंट नंबर नसल्यामुळे या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे. आणखीन काही त्रुटी असतील ते देखील या ठिकाणी व्हेरीफाय झालाय का नाही हे तुम्ही या ठिकाणी तपासू शकता.
अशा पद्धतीने तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेची जी आहे तुमच्या मोबाईलद्वारे हे लिस्ट तुम्ही डाउनलोड करू शकता आणि किती अमाऊंट आतापर्यंत लाभार्थ्यांना प्राप्त झालेत आणि किती बिल सँक्शन झालंय हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.